नमस्ते, मी योगेश कुटे, letsupp खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. Bihar इलेक्शनचे रिझल्ट तुम्ही पाहिलेले असतील आणि त्याच्यामध्ये NDAनं 243 पैकी 202 जागा जिंकून ऐतिहासिक विजय मिळवल्याचं देखील तुमच्या लक्षात असेलच. पण यासोबतच एक मेसेज देखील तुम्ही सोशल मीडियावरती किंवा तुमच्या व्हॉट्सअपवरती नक्की पाहिला असेल आणि तो आहे ही वोट चोरी नाही तर काय, हे तुम्हीच आम्हाला सांगा. आणि तो मेसेज असा आहे, राजदला म्हणजे तेजस्वी यादव यांच्या पक्षाला 1 कोटी 13 लाख मते मिळाली आणि त्यांना फक्त 24 जागा मिळालेल्या आहेत. दुसरीकडे BJPला 99 लाख मतं मिळाली आणि त्यांना 90 जागा मिळाल्या. जनता दल युनायटेड म्हणजे नितीश कुमार यांच्या पक्षाला 95 लाख मतं मिळाली आणि तब्बल 85 जागांवरती विजय मिळाला. Congress ला 43 लाख मतं मिळाली आणि फक्त 6 त्यांचे आमदार निवडून आलेले आहेत. तसंच LJPला 25 लाख मतं मिळाली आणि त्यांच्या 19 जागा निवडून आलेल्या आहेत. म्हणजे RJDला सर्वाधिक मतं मिळालेली आहेत. RJDला 1 कोटी 13 लाख मतं मिळूनही त्यांच्या फक्त 24 जागा कशा काय जिंकून आल्या. अशाच प्रकारचा मेसेज तुम्ही वाचला असेल, तुम्ही देखील बुचकळ्यात पडला असेल. तुम्हीच नाही तर रवीश कुमार यांच्यासारखे देखील पत्रकार हे अशाच प्रकारे बुचकळ्यात पडलेले आहेत आणि त्यांना पण असं वाटतंय की हे गणित आम्हाला तर काही समजत नाही, हा निकाल आमच्या काही लक्षात येत नाही, हे गणित तुम्ही आम्हाला थोडं समजावून सांगा. तर सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे, भाजप असो, JDU असो किंवा RJD असो, यांनी ज्या जागा लढवलेल्या होत्या या लढवलेल्या जागांचं पण गणित आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. म्हणजे RJDनं 243 पैकी 143 जागांवरती आपले उमेदवार उभे केलेले होते. या उलट भाजपनं 100 आणि जनता दल युनायटेडनं देखील 100 जागांवरतीच आपले उमेदवार उभे केलेले होते. म्हणजे त्या तुलनेमध्ये त्यांची मतांची जी एकूण टक्केवारी आहे ती एकूण टक्केवारी कमीच राहणार होती, हे तेवढंच खरं होतं. आणि Congress चं पण तसंच आहे. Congress नं जवळपास 76 जागांवरती उमेदवार उभे केलेले होते आणि त्यांना 6 जागा कशा काय मिळाल्या. त्यामुळे हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं थोडक्यामध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न असा आहे की RJDनं सर्वाधिक जागांवर उमेदवार उभे केल्यामुळं सर्वाधिक मतांची जी टक्केवारी आहे किंवा सर्वाधिक मतं जी आहेत ती त्यांच्याच पक्षाला मिळणं अपेक्षित आहे. त्यामुळं भाजपपेक्षा आम्हाला जास्त मतं मिळाली किंवा मतं जास्त मिळून आम्हाला जागा कमी मिळाल्या, हा जो त्यांचा दावा आहे तो त्या ठिकाणी चुकीचा ठरतो. म्हणजे अशी गोष्ट आहे की जर NDA आणि महागठबंधन यांची जर एकूण मतांची जर आपण टक्केवारी पाहिली तर तुमच्या फरक लक्षामध्ये येईल. प्रत्येक पक्षाची इंडिव्हिज्युअल जर तुम्ही टक्केवारी पाहिली तर तुम्हाला वाटेल अरे काहीतरी यांना जास्त मतं मिळाली पण जागा कमी मिळालेल्या आहेत. तर NDAच्या एकूण मतांची जी बेरीज आहे ती आहे 2,33,83,298. लक्षात घ्या, 2,33,83,298. आणि महागठबंधन म्हणजे RJD, Congress आणि डावे पक्ष यांची जी मतांची बेरीज आहे ती 1 कोटी 90 लाख अशी साधारणपणे त्यांची बेरीज येते आहे. म्हणजे हा जो मतांचा फरक आहे, ही जी मतांच्या टक्केवारीमधली जी तफावत आहे ती तब्बल 8% आहे आणि 44 लाख मतांचा हा फरक आहे. म्हणजे 44 लाख मतं NDAनं ही महागठबंधनपेक्षा जास्त घेतलेली आहेत आणि याच ठिकाणी तो मोठा फरक पडून NDAनं घवघवीत असं यश मिळवलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल, मग 2020मध्ये असं काय झालं होतं की मग NDAला इतक्या म्हणजे जागा जास्त जागा मिळाल्या आणि महागठबंधन पिछाडीवरती राहिलं? तर 2020च्या निवडणुकीमध्ये NDA आणि महागठबंधनमध्ये फक्त 12,000 मतांचा फरक होता. किती? 12,000 मतांचा फरक होता. 2020मध्ये या दोन आघाड्यांमधला मतांचा फरक काय होता? तर तेव्हा NDAला 1,57,02,650 मतं मिळालेली होती आणि महागठबंधनला 1,56,91,500 इतकी मतं मिळालेली होती आणि या दोन्ही मतांमधला फरक हा फक्त 12,000चा होता. पण या 12,000च्या मतांचा फरक असताना देखील NDA तेव्हा 125 पेक्षा जास्त जागा मिळून स्वबळावर सत्तेवरती आलेलं होतं आणि महागठबंधनचं जे यश होतं त्यातल्या RJDला फक्त 75 जागा मिळालेल्या होत्या. तेव्हा देखील असंच झालेलं होतं. तेव्हा RJDला 97,38,855 मतं मिळालेली होती, कारण त्यांनी तेव्हा पण जास्त जागा लढवलेल्या होत्या. 150च्या आसपास त्यांनी जागा लढवलेल्या होत्या. आणि भाजपला 2020मध्ये किती मतं मिळाली होती? 82,02,067 मतं मिळालेली होती. त्यांनी जागा किती लढवलेल्या होत्या? 110. त्यांच्या जागा निवडून किती आल्या? 74. म्हणजे NDAच्या एकत्रित मतांची जी ताकद आहे ती ताकद त्या पक्षाच्या त्या उमेदवाराला मिळते. त्यामुळं इंडिव्हिज्युअलरित्या जर आपण असं गणित पाहिलं की तर असं वाटतं की भाजपला तर RJDपेक्षा मतं कमी मिळालेली आहेत. पण जेव्हा आपण NDAच्या मतांची स्वतंत्रपणे अशी गोळाबेरीज करतो, महागठबंधनच्या मतांची गोळाबेरीज करतो, तर तो फरक पूर्णपणे लक्षात येतो. आणि यंदाच्या निवडणुकीमध्ये 44 लाख मतांचा फरक आहे. असाच मतांचा फरक हा 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये देखील होता. म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये NDAनं Bihar मध्ये 40 पैकी 30 जागा जिंकलेल्या होत्या आणि UPAला म्हणजे आत्ताच्या महागठबंधनला फक्त 10 जागा मिळालेल्या होत्या. याचा साधा अर्थ असा आहे की NDAची जी मतं आहेत NDAची मतं या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेली आहेत. महागठबंधनपेक्षा 44 लाखानं ती जास्त आहेत, त्यामुळे त्यांचे उमेदवार देखील जास्त निवडून आलेले आहेत. गेल्या निवडणुकीत 12,000 फक्त मतांचा फरक असूनही NDA सत्तेवर आली होती आणि आता तर 44 लाख मतांचा फरक असताना देखील तो आकडा वाढणं स्वाभाविक होतं. यंदाच्या टक्केवारीमध्ये आणखीन एक फरक पडलेला आहे की गेल्या वेळेस रामविलास पासवान म्हणजे त्यांचे पुत्र चिराग पासवान यांची LJP party देखील आज यावेळेस BJP सोबत होती. कुशवाहा यांची देखील पार्टी ही BJP सोबत होती. पासवान यांच्या पक्षानं 5% मतं घेतलेली आहेत, कुशवाहा यांच्या पक्षानं 1% मतं घेतलेली आहेत. या मतांचा देखील फायदा हा NDAला झालेला आहे. त्यामुळं बेसिक गोष्ट अशी आहे की महागठबंधन आपला मतांचा जो वोट शेअर आहे तो फार मोठ्या प्रमाणात वाढू शकलेला नाहीये. म्हणजे यंदा विक्रमी मतदान होऊ नये, जवळपास 1 कोटीहून अधिक मतदान वाढलेलं होतं. त्यानुसार जो मतांचा शेअर हा महागठबंधनचा वाढायला होता तो वाढलेला नाहीये आणि त्याचं चित्र निकालात त्यांच्या बाजूने प्रतिकूलरित्या दिसून आलेलं आहे. त्यामुळं गेल्या निवडणुकीपेक्षा NDAनं यंदा 85 ते 90 लाख मतं जास्त मिळवलेली आहेत. महागठबंधनला ही मतं फक्त 33-35 लाखांना फक्त वाढवता आलेली आहेत. हा एवढा मोठा मतांचा फरक आहे, तो जर लक्षात घेतला तर ही वोट चोरी नाही, ही काही इलेक्शन कमिशनने केलेली बनवेगिरी नाही आहे, ही काही EVM मधलं सेटिंग नाही आहे, साधं सोपं गणित आहे. NDAची मतांची आकडेवारी जास्त आहे आणि महागठबंधनची कमी आहे आणि RJDने जास्त जागा जिंकल्या असल्यामुळं इंडिव्हिज्युअल जर मतं मोजली, असं वैयक्तिकरित्या त्या त्या पक्षाची मतं मोजली तर त्यांची मतांची बेरीज जास्त येणं हे स्वाभाविक होतं. मला वाटतं हे गणित तुमच्या लक्षात आलं असेल आणि या निकालाबाबतचा तुमचा संभ्रम हा देखील दूर झाला असेल. सततच्या अपडेटसाठी पाहत राहा letsupp Marathi.
Social मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे चुकीचे डायलॉग्स आहेत. क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.